मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवता शिवता एक गोष्ट माझ्या लक्षात आली का चला आपला प्र आपल्याला व्यवस्थित प्रोडक्ट वाटलं आहे तर मैत्रिणींना पण सांगू. कारण हे प्रोडक्ट मी घेतलेलं आहे मिशोवरनं. मी कोणाची ॲड करत नाही, पण मला वाटलं का चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर बघा, हे मी दोरे घेतलेत मिशोवरनं. हे सोळा पीस सोळा पीस मला एकशे दहाला आलेत, बरोबर. आपण दुसरीकडे घेतो तेव्हा आपल्याला पाच रुपये मीटर किंवा सहा सात जशी एरिया असेल तसा भाव घेतला. एका मीटरचे पाच सहा रुपये, सात रुपये, दहा रुपये, म्हणजे जशी एरिया असेल तसे घेतात. पण हा एक बंडलमध्ये मी मोजला तर किती आहे, सात साडेसात मीटर एक बंडलमध्ये आहे. म्हणजे हे सोळा पा सोळा बंडल एकशे दहाला पडले, तर एक बंडल कितीला आपल्याला समजा पावणे सात ते सात रुपयाला पडलं. मग आपल्याला एक मीटर कितीला पडलं ह्याच्यामध्ये, एक रुपयाला. एक मीटर एक रुपयाला पडलं. तर हा मिशोवर सेल लागलेला आहे. मी कोणाची ॲड करत नाही, पण मिशोवर सेल लागलेला आहे. मला वाटतं एकोणीस तारखेपासून लागला आहे, तर अजून एक दिवस आहे. तर बघा, तुम्हाला चांग बरं वाटलं, आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. मला आवडलं म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.